एकोणतीस सप्टेंबरला सकाळच्या वेळेमध्ये साधारणतः बाराच्या आसपास देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते व्हर्च्युअली ऑनलाईन पद्धतीनं पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट या भुयारी मेट्रो मार्गाचं उद्घाटन आणि स्वारगेट ते कात्रज या प्रस्तावित भुयारी मेट्रो मार्गाचं भूमिपूजन हे संपन्न होणार आहे. त्यासोबतच सोलापूरचं विमानतळ याचं सुद्धा ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन पुण्यातून होईल. या कार्यक्रमाला पुण्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे तिघेही ऑनलाईन पद्धतीने ते स्वतः फिजिकली पुण्यामध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये माननीय मोदीजी स्वतः इथे येऊन मेट्रोचा प्रवास करून याचं उद्घाटन करणार होते, पण सातत्याने गेले आठ दिवस पुण्यामध्ये होत असलेला पाऊस आणि त्या दिवशी सुद्धा खूप पाऊस येईल अशा पद्धतीचे हवामान खात्याचे जे अंदाज होते, रेड अलर्ट होता, अशा परिस्थितीमध्ये कार्यक्रम झाला असता तर पाऊस, वाहतुकीचा प्रश्न हा वाढला असता आणि पुन्हा रस्ते बंद करणं, सुरक्षेच्या कारणास्तव वाहतुकीत बदल करणं, नागरिकांनाही त्रास झाला असता आणि म्हणून नागरिकांसाठी होत असलेल्या चांगल्या प्रकल्पाचं लोकार्पण होत असताना नागरिकांना त्रास होऊ नये आणि म्हणून प्रत्यक्ष न येता ऑनलाईन पद्धतीनं आता तो कार्यक्रम करावा असं प्रधानमंत्र्यांच्या कार्यालयाने आणि स्वतः प्रधानमंत्र्यांनी त्याचा विचार केला. त्यामुळे पुणेकरांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देईन की दोन दिवसानंतर लगेच लगेचच तातडीनं एकोणतीस तारखेला सकाळी या दोन्ही मार्गाचं उद्घाटन आणि भूमिपूजन ते करतायत आणि म्हणून पुणेकरांच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद सुद्धा यासाठी देईन की गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये या पुण्यामध्ये पूर्व, पश्चिम आणि दक्षिण उत्तर अशा पद्धतीने जवळपास बत्तीस किलोमीटर मेट्रोच्या मार्गाचं आता काम पूर्ण झालं आणि पुणेकर, लाखो पुणेकर रोज आता मेट्रोचा प्रवास करतायत, त्याचा अनुभव घेतायत. पुढच्या काळामध्ये हा प्रवास अजून वाढणार आहे. पुढच्या काळामध्ये वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली हा सुद्धा मार्गाला लवकरच कॅबिनेटची मान्यता मिळेल, त्यासाठी स्वतः मी प्रयत्न करतोय. त्याच्यानंतरच्या काळामध्ये पुण्याच्या सगळ्या बाजूनं या मेट्रो मार्गाचा विस्तार करण्याचा मानस किंवा प्रयत्न आमचा निश्चितपणे आहे. त्याच्या प्रकारचे अनेक डी पी आर, अनेक त्याच्याबद्दलच्या कार्यवाहीच्या सगळ्या प्रक्रिया सुरू आहेत. त्यामुळे एकोणतीस तारखेला निश्चितपणे पुणेकरांसाठी अत्यंत आनंदाचा हा दिवस असणार आहे.
कोण कोण उपस्थित असणार आहे या कार्यक्रमाला एकोणतीस तारखेच्या, त्याच्याबद्दल सांगा.
अण्णा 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 का
एकोणतीस तारखेला पुण्यामध्ये होणाऱ्या या कार्यक्रमासाठी प्रधानमंत्री हे ऑनलाईन पद्धतीनं हिरव्या झेंडा दाखवून आपल्याला नेहमीप्रमाणे त्या मेट्रोचं उद्घाटन करतील. पुण्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे स्वतः उपस्थित राहणार आहेत.
अण्णा कालच्या कार्यक्रमाला साधारण किती खर्च झाला?
ते प्रत्यक्ष असतील म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पुण्यात प्रत्यक्ष असतील.
हो, तर त्याचाही नियोजन आता असं चाललंय की गणेश कला क्रीडा मंचमध्ये त्या कार्यक्रमाचं नियोजनाची आता चर्चा आहे, पण शंभर टक्के जवळजवळ तेच निश्चित होईल. त्यामुळे मेट्रोचं उद्घाटन झालं की गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं माननीय मोदीजी पुणेकरांशी संवाद साधतील.
विरोधक ज्या पद्धतीनं आज त्यांनी महाविकास आघाडीनं आंदोलन केलं, त्यानंतर त्यांनी असं सांगितलं गेलं की पूर्णपणे पुणेकरांचं नुकसान झालेलं आहे, प्रशासनाचा मोठ्या प्रमाणात खर्च झालेला आहे आणि जी काल सुरू होणार होती परवा, पण ती झालेली नाहीये, त्याबद्दल काय?
मला असं वाटतं की कुठं राजकारण करावं आणि कुठं न करावं हे सुद्धा समजलं पाहिजे. पुणेकरांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे मेट्रो. खरं तर ज्यांची चाळीस वर्ष पुण्यामध्ये सत्ता होती, राज्यापासून म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत हीच मंडळी सत्तेत होती. देशातल्या इतर भागात कुठे ना कुठे मेट्रो सुरू होत होती, पण यांच्या संपूर्ण काळामध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षाच्या काळामध्ये पुण्यामध्ये एक इंच सुद्धा मेट्रो कुठं झाली नाही. आणि त्यांना आज काय नैतिक अधिकार आहे अशा गोष्टीचं राजकारण करायचं? यांच्या काळात शेकडो लोकांचा बळी घेणारी अयशस्वी बी आर टी झाली. यांच्या काळातले लोकांना अपघाताचे बळी ठरलेले पूल हे पूल पाडावे लागले. असा विकास म्हणजे खरं तर चाळीस वर्ष पुण्याच्या भविष्याचा कुठलाही विचार न करता दूरदृष्टीचा अभाव असलेला कामकाज ह्या लोकांनी केलं, पुण्याचं फार नुकसान करून टाकलं आणि आज कुठला नैतिक अधिकाऱ्यांनी उद्घाटन करायला निघाले. त्यामुळे पुणेकरांना हे सगळं समजतं. पुणेकर हे निश्चितपणे हे सगळं पाहतायत. ज्यांना स्वतः पुण्यासाठी काही करता नाही आलं ते आता मेट्रोचं उद्घाटन करायला निघालेत आणि फक्त एकच दिवसाचं अंतर आहे. जे पंतप्रधान माननीय मोदीजी स्वतः त्याचं उद्घाटन ऑनलाईन पद्धतीनं करतायत आहे. खरं तर ज्यांच्या काळामध्ये गेल्या दहा वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणातलं काम पुण्यात झालं, स्वप्नातली मेट्रो प्रत्यक्षात आली. पुणेकर आमच्या आज रोज मेट्रोनं प्रवास करतायत. गणपतीत तर आपण पाहिला उच्चांकी प्रवास पुणेकरांनी केला, चार लाख प्रवासी तर एका दिवसात प्रवास केलेला आपण सगळ्यांनी पाहिला. मला असं वाटतं की ज्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं दहा वर्षापूर्वी त्यांच्या हस्तेच आज मेट्रोच्या या सगळ्या मार्गांचं उद्घाटन होते. आणि हा एक आरोप होतो की प्रत्येक टप्प्याला मेट्रोच्या उद्घाटनाला प्रधानमंत्री का? अरे बाबांनो, मला असं वाटतं की यांचं अज्ञान जे आहे हे पुन्हा एकदा समोर येते. आज जगात कुठेही जा, टप्प्याटप्प्यानंच मेट्रोचा विकास होतो, टप्प्याटप्प्यानंच मेट्रो मार्ग होतात आणि त्याचं उद्घाटन देशाचे प्रधानमंत्री, आता त्यांनी भूमिपूजन केलं, त्यांनी एवढा मोठा प्रकल्प पुण्याला दिला आपल्या पुणेकरांसाठी. पुणेकर खुश आहेत, पुणेकर आनंदी आहेत, पण यांचं पोट दुखतंय, यांना मळमळ होतीये की आता इतका मोठा प्रकल्प पुन्हा एकदा पुणेकरांच्या सेवेसाठी आला तर निवडणुकीला आमचं काय होईल. खरं तर निवडणुकीला तुमचं काय होणार हे लोकसभेला पुणेकरांनी दाखवूनही दिले, पण नव्यानं काही होणार नाही आपल्या पुणेकरांसाठी. पुणेकर खुश आहेत, पुणेकर आनंदी आहेत, पण यांचं पोट दुखतंय, यांना मळमळ होतीये की आता इतका मोठा प्रकल्प पुन्हा एकदा पुणेकरांच्या सेवेसाठी आला तर निवडणुकीला आमचं काय होईल. खरं तर निवडणुकीला तुमचं काय होणार हे लोकसभेला पुणेकरांनी दाखवूनही दिले, पण नव्यानं काही होणार नाही. तुम्ही कितीही राजकारण केलं, कितीही आव्हानाचा प्रयत्न केला की पुणेकरांची आम्हाला चिंता आहे. कितीतरी नेते आंदोलनात तुम्ही बघितलं, आता सहज तुमच्या चॅनलवरती कोविडच्या काळातलं कोणी याच्यातले काही नेते तर दिसले सुद्धा नाही, दोन दोन अडीच वर्ष वर्ष रस्त्यावरती. मध्यंतरी पुण्यात पूर आला, त्या पुराच्या काळात तर रस्त्यातलं रस्त्यावरचं पाणी यांच्या तळपायाला सुद्धा काही लोकांच्या लागलं नाही. अशी मंडळी पुण्याच्या विकासाबद्दल आणि पुणेकरांबद्दल बोलतायत. मला असं वाटतं पुणेकर ओळखतात, अशा राजकारणाला पुणेकर थारा देणार नाही. आणि त्यामुळे यांच्या काळात मोठ्या मोठ्या प्रकल्पांची जी नुसती भूमिपूजन व्हायची, पन्नास पन्नास चाळीस चाळीस वर्ष कधी उद्घाटनच झाली नाही. पण मोदीजी असे देशाचे प्रधानमंत्री झाले की त्यांच्याच काळात भूमिपूजन होतं, त्यांच्याच काळात उद्घाटन होतं. असा पुणेकरांचा एक स्वप्नातला प्रकल्प जो पुणेकरांना हवा होता. खरं तर पुण्याची मेट्रो होण्यासाठी सुद्धा विरोध केला या लोकांनी, आणि हे विरोध करणारे लोक आज म्हणजे उद्घाटन करा, ठीक आहे, त्यांना शुभेच्छा आहेत, मला काय अधिक त्याच्यावर भाष्य करायचं नाही. मला हे सांगायचंय की एकोणतीस तारखेला पुणेकरांच्या जीवनातला अजून एक आनंदाचा क्षण तो म्हणजे पुन्हा एकदा मेट्रोच्या एक नव्या टप्प्याचं उद्घाटन आणि पुढच्या टप्प्याचं भूमिपूजन होतंय. आणि म्हणून पुणेकर खुश आहेत, पुणेकर समाधानी आहेत. राजकारण ज्यांना करायचं त्यांना शुभेच्छा आहेत नक्कीच.
अण्णा, पण कालच्या कार्यक्रमात किती खर्च झाला?
नाही, हा बघा सरकारी कार्यक्रम, शेवटी निसर्गाचं निसर्गाचं काय असेल तर तुमच्या माझ्या हातात काही नाही. शेवटी हे बघा, देशाचे प्रधानमंत्री आहे ना, सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं कुठेही काही देशात शेवटी तेवढी काळजी तर घेतलीच पाहिजे ना. खर्च हा मुद्दा मला सांगा, काँग्रेसच्या काळात अहो ते गेल्या त्यांच्या काळात दर पंधरा दिवसाला एक माणूस भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली आज जात होता. आज गेल्या दहा वर्षात एकही भ्रष्टाचाराचा आरोप कुठं केंद्र सरकारच्या कामामध्ये मोदींच्या मोदींच्या गव्हर्नमेंटमध्ये एका कुठल्या मंत्री झालं, इथं आठवड्याला एक मंत्री जेलमध्ये जात होता. आता त्यांनी नैतिकतेच्या गप्पा मारणं म्हणजे हसूच येण्यासारखे आहे. म्हणून मला काय वाटतं की शेवटी निसर्गाचा जो काही बदल आहे तुमच्या माझ्या हातात नाही ना. आता पाऊस नसता आला तर कार्यक्रम झाला असता, पाऊस येईल, लोकांची अडचण होईल, पुण्यातलं जनजीवन विस्कळीत होईल आणि त्यात कार्यक्रम आपण करायचा हे चुकीचं वाटलं.
अण्णा तुम्ही
म्हणून मला असं वाटतं की लोकांसाठी म्हणून तो पुढे ढकलला गेला.
अण्णा आणखी एक, तुम्ही जे म्हणताय की काँग्रेसच्या काळात मेट्रो प्रकल्प पुढे गेला नाही, पण दोन हजार अकरा ते चौदाच्या दरम्यान तुमच्याच नेत्यांनी वरून जायचे खालून जायचे यासाठी विरोध केला होता. ते तुम्ही विसर तुम्हाला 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 त्याचा ऐका ऐका अण्णा, तुम्हाला त्याचा विसर पडलाय का?
अहो विरोध नाही केला कोणी. ऐका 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 ऐका, हे पुणे आहे, हे पुणे आहे, इथं शेवटी सगळ्यांना या पुण्यामध्ये अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी मोठी माणसं आहेत, विचारवंत आहेत, बुद्धिवंत आहेत.
हा. तुमचेच नेते होते दोन्ही.
शेवटी नाही नाही नेता कुणाचा सोडून द्यावं. शेवटी मुद्दा हा आहे की मेट्रो होणं ही महत्वाची होती. त्याच्यात मतं असू शकतात ना, असं काही नाही. अहो मी चाळीस वर्षाचं उदाहरण देतो, तुम्ही दोन वर्षाचं कुठं सांगताय?
पण उद्घाट पण उद्घाटनावरून पण राजकारण होत आहे असाही आरोप आहे की कारण आता जर काल झालं नसतं तर ती मेट्रो कालच चालू करायला पाहिजे होती अशी एक मागणी होती.
काहीच नाही. एकच दिवसाचा फरक आहे, एकच दिवसाचा फरक आहे, एक दिवसाचा फरक आहे फक्त.
हम्म.
मेट्रो चालू होती उद्या. पण मला असं वाटतं त्यात राजकारण करण्यासारखं काही नाही. ज्यांना चाळीस वर्षात मेट्रो आणता नाही आली ते एका दिवसाचा पुणेकरांचा विचार करतात, हे खोटं आहे, हे पुणेकर ओळखतात.
दौरा रद्द करण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींशी तुमचं बोलणं झालंय का?
नाही, जो खर्च झाला जो
झालं तर काय झालं?
नाही नाही माझं काही बोलणं नाही. पीएमओ कार्यालयाशी माननीय मेट्रोचे अधिकारी असतील, आमचे राज्यातले नेते असतील, हे सगळे बोलत होते. त्यामुळे माझा काही थेट त्यांच्याशी नाही झाला.
अण्णा, जो भुयारी मार्ग केलाय त्याचा खर्च किती असेल?
कुठला नवीन
आत्ताचा
नवीनचा.
नाही, दोन्ही वेगळे आहेत, दोन्ही वेगळे आहेत, दोन्हीचे विषय वेगळे आहेत. आता आकडा मला ऍक्च्युअली तुम्ही सांगाल, माझ्या डायरीत आहे, त्यामुळे दोन्हीचे आकडे वेगळे आहेत.
वेबसाईटला आहे पण.
एक तर पुढचा साडेपाच किलोमीटरचा आहे, सव्वा पाच किलोमीटरचा आहे स्वारगेट ते कात्रज, आणि आता जो होतोय तो शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट, तो पूर्ण झालाय. त्याचाही साधा दोन्हीचा खर्च साधारणतः माझ्या अंदाजे दहा हजार कोटीच्या आसपास दोन्ही मिळून आहे. ऍक्च्युअली आकडा जो फिक्स तो आहे तो माझ्याकडे आहे, तो डायरी.
अण्णा खरं तर
विरोधक म्हणतात ज्या पद्धतीनं काल जो एकूण नुकसान जे झालं पूर्ण ते प्रशासनाचा सगळा खर्च झाला, आर्थिक नुकसान झालेलं.
तोच प्रश्न आला ना आता परत, झालं ना, बोललं त्याचं उत्तर दिलं ना.
अण्णा दुसरा एक विषय की राष्ट्रपती पुण्यात आल्यानंतर खरं तर खेदाची बाब आहे की पुण्यातल्या खड्ड्याविषयी पत्र पुणे पोलिसांना लिहितात. गेले पाच सात वर्ष खरं तर प्रत्येक वर्ष खड्ड्याचा विषय येतो. काय वाटते खरं तर आता परत एकदा मोदी येणार म्हणून रस्त्याची
काय झालं, पुण्यातले खड्डे पावसाळ्यात पूर्ण, जेव्हा हा सगळा पावसाळ्याचा काळ आहे, मागच्या वेळेला सुद्धा एक महिन्या दीड महिन्यापूर्वी मी स्वतः महापालिका प्रशासन आयुक्त सगळ्या रोड डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांवर बैठक घेऊन ताबडतोब खड्डे बुजवावे म्हणून त्यांना आदेशही दिले. त्या काळात त्यांनी बऱ्यापैकी खड्डे बुजवले आणि काही खड्डे नक्की राहिले, कारण पाऊसही सातत्यानं चालू आहे. काही खड्डे बुजवले गेलेत, खड्डे नव्याने पडले, परंतु आत्ताही मी त्यांना स्पष्ट सूचना दिल्या पावसाळ्यात. आता तुम्ही हाही विचार एक करू, गेल्या ऐंशी वर्षामध्ये गेल्या ऐंशी वर्षामध्ये पुण्यात सप्टेंबर महिन्यात जो पाऊस झाला तो या महिन्यातला जो पाऊस झाला तो गेल्या ऐंशी वर्षात सर्वाधिक पाऊस या महिन्यातला जो या वर्षीचा पुण्यातला झाला. ठीक आहे, काम दर्जेदारच झालं पाहिजे, कामाबद्दल अजिबात कुठलं दुमत नाही, कुणाला सुट्टी नाही, सोडणार पण नाही. पण हाही एक बाजू निसर्गाचा आपण विचार केला पाहिजे. ऐंशी वर्षात जेवढा पाऊस नाही झाला तेवढा या सप्टेंबर महिन्यामध्ये झाला. खड्डे बुजवण्याचं काम जितक्या प्राधान्याने केलं पाहिजे, जितक्या वेगाने केलं पाहिजे ते महापालिका प्रशासनाकडून होत नाही. पण आम्ही स्पष्टपणे सांगितलंय, लवकरात लवकर पुण्यातले सगळे खड्डे बुजले पाहिजेत. पावसाचा थोडासा प्रभाव कमी झाला की शंभर टक्के पुण्यातले खड्डे बुजवण्याचं काम शंभर टक्के पूर्ण केलं जाईल.
एक दिवस झालेल्या पावसानं पुण्याचं इन्फ्रास्ट्रक्चर किती ताकदीचं आहे ते देशभरासमोर उघडं पडलं. ज्या पद्धतीनं तीन तास चार तास वाहतुकीचा खोळंबा झालेला होता, लोक स्ट्रँडेड होते किमान तीन तास.
पुण्यातच नाही, माननीय मी तुम्हाला सांगतो,
म्हणजे आपलेच भाजपचे अनेक पदाधिकारी आहेत ज्यांनी फेसबुक पोस्ट केलं, ट्विट केलं किंवा त्याही व्यतिरिक्त सर्वसामान्य पुणेकरांच्या
मला असं वाटतं की हा हा काय भाजप आणि पक्ष म्हणून विषय नाही पाहता त्याच्याकडे. मी तुम्हाला सांगतो, पाऊस झाला, वाहतुकीचा खोळंबा झाला, शंभर टक्के बरोबर, पण हा पाऊस इतका होतोय की देशात कुठल्याही शहरात पाऊस झाला तर हे चित्र निर्माण आहे, लक्षात घ्या. आता मी म्हणालो तसं की गेल्या ऐंशी वर्षात पाऊस नाही झाला तेवढा या महिन्यात पुण्यात पाऊस झालाय, हे रेकॉर्ड आहे, ऑन रेकॉर्ड तुम्हीच दाखवले सगळ्यांनी. पण एक नक्की आहे की पुण्यामध्ये ही परिस्थिती पावसाच्या दरम्यानची सुधारण्यासाठी एकशे सतरा क्रॉनिक स्पॉट जे निवडले गेले त्याचं निविदा प्रक्रिया महापालिकेने लावलेली आहे. आणि गेल्या अडीच तीन वर्ष तर महापालिकेत प्रशासक आहे, प्रशासन याच्यामध्ये निश्चितपणे कमी पडतंय. मी वारंवार सांगितलं, आम्ही त्यांना आता सांगितलंय की आता हे चालणार नाही, वाहतुकीचा खोळंबा होतोय, पुण्यातल्या खड्ड्यांची संख्या वाढते, तर महानगरपालिका प्रशासन म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमची पण जबाबदारी, पण शंभर टक्के दुरुस्त झालं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचनाही दिल्या. आणि ताबडतोब थोडा पाऊस कमी झाल्यानंतर याच्या संदर्भातल्या सविस्तर पुन्हा एकदा रिव्ह्यू केला जाईल, पुन्हा एकदा बैठक करून सांगितलंय की आता हे चालणार नाही, वाहतुकीचा खोळंबा होतोय, पुण्यातल्या खड्ड्यांची संख्या वाढते, तर महानगरपालिका प्रशासन म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमची पण जबाबदारी, पण शंभर टक्के दुरुस्त झालं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचनाही दिल्या. आणि ताबडतोब थोडा पाऊस कमी झाल्यानंतर याच्या संदर्भातल्या सविस्तर पुन्हा एकदा रिव्ह्यू केला जाईल, पुन्हा एकदा बैठक करून पुढच्या काळात हे होणार नाही. एकशे सतरा स्पॉट जे आहेत त्याच्यावरती निश्चितपणे कामकाज कार्यवाही पूर्ण झाली पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना आहेत.
स्टॉर्म वॉटरच्या ड्रेनेजची जी सिस्टीम आहे त्याच्या कॅपॅसिटीजवरून, त्याच्या नियोजनावरून सगळा गोंधळ दिसतोय.
तेच एकशे सतरा स्पॉट निवडले, तेच एकशे सतरा स्पॉट आहेत शहरातले. मागच्या वेळेला धरणाचं पाणी सोडलं होतं म्हणून नदी किनाऱ्या भागात पाणी वाढलं किंवा घुसलं. आता जे पाणी पावसाचं वाढतंय ते एकशे सतरा जे काही स्पॉट निवडले, आयडेंटिफाय केले, तिथे हा प्रॉब्लेम होतोय आणि त्यामुळे त्याच्यावरती ताबडतोब कार्यवाही करायला सांगितले. त्याच्या निविदा प्रक्रिया लावल्यात. केंद्रातनं सुद्धा आपत्ती व्यवस्थापनामधनं सुद्धा जे काही निधी यायचा आहे तो सुद्धा निधी महापालिकेला मिळणार.
दुसरा एक विषय असा आहे की मंत्रालयामध्ये तुमचे नेते असतील देवेंद्र फडणवीस यांचं कार्यालय एका महिलेने फोडलंय. खरं तर सुरक्षेचा प्रश्न आहे प्रत्येक म्हणजे नेत्यांचा ते
मी आता जस्ट पाहिलंय, मलाही त्याचं नेमकं माहित नाही, एकदा ती माहिती समोर आल्यावर कळेल.
झालं झालं एक मिनिट एक मिनिट नाही झालं.
नाही नाही राहिलंय, थांबा. एकोणतीस तारखेला कार्यक्रम कुठे होणार आहे, ते मेट्रोतून नेते जे प्रवास करणार आहेत ते कुठून कसं, त्याच्याबद्दल सांगा.
आता नियोजन असं आहे, साधारणतः आताचं नियोजन असं आहे की मोदीजी ऑनलाईन मेट्रोचं उद्घाटन करतील, नव्या मार्गाचं भूमिपूजन करतील.
हम्म. हम्म.
सगळेच राज्यातले मुख्यमंत्री, दोन्ही आपले उपमुख्यमंत्री हे गणेश कलाला आणि पुणेकर यांच्याशी संवाद मोदीजींचा झाल्यानंतर उद्घाटन होईल, मोदीजींशी संवाद होईल आणि तो झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे स्वारगेट मेट्रो स्थानकामध्ये येतील आणि तेथून शिवाजीनगर न्यायालयापर्यंत मेट्रोनं प्रवास करतील.
हम्म.
दोन्ही मुख्यमंत्र्यांना.
हो,
मंत्रालयात फडण
साधारणतः वेळ बाराची आहे, आता ती अजून आज निश्चित होईल. साधारणतः बारा वाजता ते बारा पावणे बारा बाराला मोदीजी लाईव्ह येतील आणि त्यानंतर पुढचा तास दीड तास हा कार्यक्रम चालेल.
भिडेवाड्याचं नियोजन कसं आहे?
त्याच्यामध्ये ते चाललंय, आज ते निश्चित होईल, त्याचंही भूमिपूजन त्याच्यामध्ये होण्याची शक्यता आहे.
मंत्रालयात फडणवीसांच्या नावाशी त्यांच्या केबिनच्या बाहेर पाटी अज्ञात महिलेनं फोडली, कारण काही कळत नाही.
ते आता कळलं मला, पण काय झालं नेमकं मला माहित नाही, माहिती समोर येईल.
Okay, चलो.
चल.
हिंदी में.